हॅलो गाईज, स्वागत आहे आपल्या भावाच्या चॅनलवरती, ज्या चॅनलचं नाव आहे Charlie Satarkar. आणि आज आपण घेऊन आलोय एक नवीन ब्लॉग खास तुमच्यासाठी, तो पण फक्त गणपती बाप्पासाठी. आज चाललंय गणपती बाप्पाचं डेकोरेशन, कालपासून करतोय. आज गणपती बाप्पा घरी येणार आहेत आणि त्याच्यासाठी हा डेकोरेशन माझ्या मोठ्या भावाने ऋषिकेश दादाने हे काय म्हणतात, फुल झाडाची पानं, वन साइड पाला पाचोळा आणि खाली हे फुले ते आणले. वेगवेगळ्या कलरचे दोन कलर आहेत, sky blue with white spots आणि हे पिंक आहे नॉर्मल लाईट पिंक चे दोन, व्हाईटचे दोन, रेडचे दोन. आणि हा कोणता कलर आहे बाबा, खाली दाखव इकडं. हा माहित नाही कोणता कलर आहे, पण हा कुठला तरी.
ऑरेंज.
आणि अशाच पद्धतीने आम्ही हे असं लावणार आहे. आणि सध्या हे लाईट पिंक आहे ना, आम्ही इथं लावणार आहे. बाबूराव कॅमेरामॅन इधर से लाव, इकडं हवा मारायचं. हा हे आता इथं लावणार मी लाईट पिंक, मग छान दिसेल, दिसेल ना छान इथं?
मस्त आहे.
ओके, मग आता हे आपण इथं लावूया. वन साइड अरे कसं लावायचं? अरे वर पाडलं दिसायला. हा हाय हाय, एवढा बस झाले.
जाऊ दे वरती,
ह्याच्या आपण
डायरेक्ट वरती जाऊ दे, त्याला लावून लाव करेन सांगतो तेवढं ऐकत जावायचं, खाली येतं ते.
नाही काय बोल.
हे बघा यांची काम.
हा हो गया हो गया हो गया, देखो नाज मत करो, मैं डेंजर है बचपन से.
असंच इकडे लाव.
आता ह्या साईड आपल्याला लावायचं. बाबा आमचा कॅमेरामॅन बादशाह आहे माहिती आहे का, वन साईड काम करतोय.
चेहरा दिसू दे की बाबू.
अरे यार पण त्यात
तो लावताना चेहरा कसा दिसतो?
<laughs> कॅमेरामॅन माझा राडा करतोय वन साईड. आता आपल्याला आपलं आपण तुम्हाला सांगतोय बघा. अरे लांब लांब जाऊ नको, तू जवळ थांब. हे बघ, ह्यामध्ये ना हे जरा कडक असल्यामुळे आपले सुई आहे ना ह्यात जात नाहीये, त्यामुळे आपल्याला आयडिया सांगतो मला. Cameraman follow me, one side follow कर, वन साइड फॉलो कर. इधर आ जाओ, लाईट लावा असलेली नसलेली. आई गॅस कोणी बंद केला रे?
मला इथं चालू करायचं.
गॅस कोणीतरी बंद केला.
मी करते चालू काय
कॅमेरामॅन इधर से आओ. हे बघ इथं लाईट रे. आणि आम्हाला आलाय गुड्डीचा ब्लॉग व्हिडिओ. अरे म्यूट का गेला ना? Hi Guddu, how are you? अरे इकडे कॅमेरा. हा हाय, ब्लॉग बनवतोय ब्लॉग. हे पकड पकड पकड. हा हे बघा तुम्हाला दाखवतो. पहिलं असं गॅसवर थोडंसं असं गरम करायचं. हे असं गरम झालं की लगेच मग ह्यातनं सुई अशी घालायची. ह्या मग ह्यातनं सुई अशी आरपार गेली गेली, चाललेत प्रयत्न.
आमचं बघितलंस का डेकोरेशन?
अरे नाही गेली रे, मग परत चालले परत चालले. हा आता बघा, आत्ता जाणार. हा आत्ता जाईल. आई ग, जास्त नरम झालं काय? ही नरम झालं जास्त रिंकी. अरे देवा, लय नरम नरम झालं रे, जास्त नरम झालं. थांबा, करतोय पण करतोय, चाललेत प्रयत्न चाललेत प्रयत्न.
हा, आता कसं केला, आता थोडंसं हे गार करायचं. चलो, नॉर्मल गार झालं तर मग लावायचं.
ही बी मध्ये.
इकडून लाईट बंद करायची, जास्त बिल येते, लाईटाचा बिल जास्त येतोय. आणि हे आमचं डेकोरेशन आहे. झालं खरं गार आहे. हा, आता बघा हे गार झालं. आता लावायचं इकडं, या साईडला थोडंसं लावायचं, एकदम टॉपला लावायचं, एकदम वर साईड. बुरी नजर वाले तेरा मुंह काला. अरे देवा, हा, हे असं श्री घातली ते वर, हे असं लावलंय वन साइड. अब देखो, अब देखो कैसा लग रहा है. अभी मैं दिखाता हूँ आपको, रुको. ये देखो, इधर से पिंक, इधर से स्काई ब्लू, इधर भी स्काई ब्लू, इधर भी पिंक. वन साइड काम चल रहा है अभी. यहाँ बीच में लगाने का या नहीं मुझे नहीं पता, वो मेरे बड़े भाई देखेंगे कहाँ लगाने का है. ए दाद्या, रेड वाला कुठं लावायचं? आणि आपल्या स्वागतासाठी आहेत Babu the boy, Vihaan the boy, Rinku the boy, आपलं गर्ल.
आमच्या व्हिडिओ मॅन बाई.
बाई असं कर, निक्के भंगार निकी.
नको रे, कारण परत केस नाही की.
अरे मी पण टाकला पडले दाद्या, संपले माझा आता.
अरे केस विचारले नाहीत मी.
अरे मी तरी कुणाला विचारलंय?
केस विचारले.
अहो, मी पण नाही विचारलं.
हे बघ, बाबाने पण केस विचारले.
अरे मी तर आंघोळच करून आलो.
हे बघ, हे झालंय. माझं म्हणणं तर व्हाईट कलर कुठं लावायचं माहिती आहे का? मारल्या असं दोन्ही पण व्हाईट आणि रेड आहे ना, ते एक साथ लावायचं असं. अगं बाया पडलं. अरे फोन आलाय रिंके, कॅमेऱ्यामध्ये येते ते सगळा आवाज, साईडला घेते.
असं
हे असं लावायचं म्हणतोय, थोडंसं असं जरा हाईटला किती जरा ह्या अजून वर यायला पाहिजे ना असं एवढं. मग इथं जरा असा एवढा कट मारू आपण, म्हणजे वन साइड कॉम्बिनेशन होईल. अरे कुठंच बस ना तुझ्या आईच्या गावात.
एक एक कापा.
भाई दोन दोन कापणार, ताकद का कमी का मला? हा तोडेगा नाद मत करे, मेरा डेंजर है बचपन से.
जब तक फोड़ेंगे नहीं तब छोड़ेंगे नहीं.
आला.
बघा काय
अरे आता रे दाद्या, होय रे.
मग ते मजबूत कसं राहायचं?
मला मग कसं राहतं असं मग फोल्ड केलं मी, हे बघ हे असं फोल्ड केलं.
काय तर कसं
अरे फोल्ड केलं, अडकवलं हॉल घ्यात <laughs> दर. हा आवाज बघ, हे असं फोल्ड केले मी, का तार आहे त्यामध्ये काही. अरे देवा, तार तुटली एक. कशाचं फोल्ड आणि कशाचं काय, दिला तर झापक झुपुक झापक झुपुक.
लय बरं
चला, आपल्याला आता पहिल्यासारखं वन साइड असं काम करायचं, त्यातनं सो हुक टाकून गरम करून जरा थोडंसं हुक टाकायचं आपला छोटासा.
होतं या.
ठीक आहे, करूया आपण. पॉज कर थोडा वेळ.
स्टार्ट.
हा, आपल्याला आता जस्ट कॉम्बिनेशन केलंय, तर आपल्याला आता
ए गुलू, डायलॉग.
बघ दाखवतो.
फक्त इथं असं हुकट टाकायचं, वन साइड काम.
हा काय केस, अरे नको.
अजून मागच्या साईडने लावतो म्हणजे दिसणार नाही
ब्लॉग मध्ये आवाज येतोय, जा तिकडे.
मोठ्या ट्यूबलाईटच नाही लागत.
का नाही बाब्या? बाबूराव मस्त है, मस्त है, मस्त मस्त है.
आणा की रात्री.
अरे हुक लाग दे. हा ओके.
मग हे बघ.
अरे देवा,
तुला विचारलं होतं, तू नाही नाही म्हणली.
एक राहिलं की एक राहिलं, एक राहिलं.
मी काय करू मग त्याला आता? कशाला आता? कशाच्या?
आम्हाला 5 दिवस येतात.
खरं वय? अरे मग दादा आणायची नाही दिला दादा तू.
पुढच्या शनिवार रविवारी.
अरे हो, हे नाही का काय आनंद चतुर्थीचे.
हा चल, पुढच्या शनिवार आनंद चतुर्थी लगेच
आणि
हो, पुढच्याच की शनिवारी.
बस थांब ना इकडे.
हे काय, हे काय म्हणजे
कुठं त्याला बस?
कैसा लगाया, कैसा लगाया
गावते तिला सुट्टी गावते यार दाद्या. हे बघ,
ते व्हिडिओ ना मी हे करणार, फास्ट फॉरवर्ड करणार माहिती आहे का?
1 2 3 इथं जाते ते अनंत चतुर्थी.
काय लावलं आपण? व्हाईट आणि ह्याला रेड लावलं ना.
इथं नाही, इथं जाते.
हे बघ इथं इथं इथं.
पॅटर्न रेड.
मग ते गावते की
दिला तर झापूक झुपूक झापूक
मला नाही
गावते.
झुपूक वाजत राहिलंय ग.
हा
मला नाही.
किती कट केलं आपण हे?
आनंद चतुर्थीची
अहो त्या साईडला कुठे, ह्या साईडला ओके.
थांब जरा, बघतोय जरा किती.
यमुनेच्या त्या तीरावरती गोपिका
दाखवता
गोपिका त्या वाजत
झाली.
मामा.
राडा गर्दी दुरा
बसला का नाही?
आता बसेल.
तिथं बसतच नाही तुम्ही.
उसका बघ ओए होए लाल दुपट्टे वाली तेरा नाम तो बता, डिंग डिंग डिंग.
मग तुम्ही गेली ना?
हा थोडस राहिलं भावांनो, ते जरा इकडे ताणून गेलं पाहिजे, म्हणजे कसं होईल
नाही.
का नाही, थोडंसं ताणून बसायला पाहिजे.
हा का बारका मोबाईल नेलाय होय तिने.
Where is the stool bro? I just want stool.
हा तरच उचली ना.
उसका हूँ मैं उसमें उसी का रहना दे.
करत होती ती फोन, पण उचलला. कुठला बसवला फोन? लाईट आहे का तिकडं?
काय तसायचं शर्ट नाही, पार लाल लाल करून टाकले ते शर्ट.
कुठली लाईट गेलेली? अरे तुला त्याला दिसतंय लाल,
तुमचे डोळे पण लाल झाले ते ना. खरं.
म्हणून त्याला लाल दिसतंय सगळं.
ये इकडे.
<laughs>
ये बोलायची ती इकडे.
सॉरी.
सॉरी काय सॉरी
5 6 वाजल्यापासून त्याच्या मागे लागले, मेढ्याला चल, मेढ्याला चल.
चला चला.
तिला नेणारच नाही.
आंघोळ केले कवा म्हणजे 1.5 तास झाला, नाही 2 तास झालं. 7 वाजता आंघोळ केली, 7 वाजता.
यार, त्याला काय होतंय?
गोंधळ.
निष्ठावतेच काय करते?
एकटीच काय बरोबर
काही.
ते त्यांना तसंच लागत असेल. उद्या घेऊन जा दवाखान्यात करण.
आहे ना दादा?
आणि तिथं अकेला नको त्रास.
दादा घेऊन जातोय आतमध्ये माझीला.
ना मामा घेऊन जाणार आहे.
कोण मामा?
इथं आला होता कशाला?
हो.
हे ब्लॉग चालू आहे दादा.
अरे लवकर निघून आला, नाही तर मी सामान त्याच्यापाशीच जाणार होतो.
हो, ते म्हणला की आम्ही
अरे एवढं कोंड्या घ्यायच्या होत्या मला मोठे मोठे.
ते झालं.
ना, ते म्हणला की ते साहित्य पण आम्ही हायवे रोडला आले ना, त्यानं फोन केलाय.
अवघडला तुम्ही बाबा. बाबा अवघडला का तुझं बाळ? ते 10 मिनिटाचा ब्लॉग केला बिचाऱ्यानं. इथं वन साईड दादाचं इस्त्री काम चाललंय. नादच करतोय कसा बन्यान बॉडी बिडी बघा, बायसेप बघा दादाच आमच्या, बघा कसं आहे बायसेप.
ते
हो का बायसेप आहे का नाही? हां हो का माझ्या शिरा बघा, हाताच्या शिरा आहे का नाही? मग नडतोय दाद्या. आणि हे आमचे राधाकृष्ण प्रत्येक, आणि तुम्हाला माहीतच आहे मी प्रत्येक ब्लॉगमध्ये महाराजांना दाखवतोच.
ऐकतेस का?
आणि हे आमचे महाराज
हे करतोय, व्हिडिओ करतोय, व्हिडिओ
हिडिओ नाही व्हिडिओ करतोय. हिडिओ काय हिडिओ.
व्हिडिओ करतो.
हां तरी गायज तुम्ही सगळ्यांनी बघू शकता की मी कसं लावले रेड आणि व्हाईट मॅचिंग आहे. थोडंसं तुम्हाला व्हाईट कलर दिसणार नाही, व्हाईट मागे म्हणून. आणि बघा, स्वागत आहे पुन्हा. आज आत्ता आपण आले गणपती आणायला. ए इकडे दादा, कुठं चाललंयस? दादाला माहीत नाही कुठं गणपती बुक केलाय ते. पण सध्या गणपतीचे भरपूर जण आले रे गणपती घ्यायला. जय श्रीराम, जय श्रीराम भावांनो. ए कुठे आहे Shanky? Where is the Shanky bro? Finally welcome. आणि सध्या आपण आले गणपती बाप्पांना आणायला. हे बघा मूर्त्या किती छान आहेत. वन साईड बाळा पिढे घेतलेस खातात. Thank you. चलो हे चला ना आज जाऊ घ्यायचं आहे ना. भाऊन आपले आपले बाप्पा आलेत. उद्या इथं नाही येईल का? ह्या साईड नाही लागेल. उप्स. हां आपल्या बाप्पाच्या आपण बाप्पांना बाहेर घेते आपण. हे कुठं ठेवायचं? इथं का? गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बाप्पा तयार आहेत घरी जायला. त्यांना आपण घरी आपण त्यांचे आगमन लवकरच करणार आहोत. आपल्यासोबत आहेत दिनेश सुतार आणि शंकर सुतार आणि आमचे मोठे बंधू ऋषिकेश आणि आमची रिंकू. आम्ही सध्या आता गणपती थोडंसं गणपती बाप्पा मोरया करणार आहे आणि इथून आम्ही गणपती बाप्पांना घेणार आणि सरळ घरी. भरपूर जण गणपती नेतात. हे बघा आलेत गणपती. वन साइड गणपती चाललेत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. चलो चलो. त्यांची घेतलीस काय?
नाही, पुढे पाय गुंडगीच्या.
टॅलेंट म्हण की रे.
मोरया.
काय मोर्या?
गणपती बाप्पा.
तिथंच थांब, मागं जा आणि एक लिंबू कापून काढून आण. पण हो, कापून टाक.
लिंबू लागतोय त्याला. मागच्या वर्षी लिंबू टाकले नाही.
तर नाही.
भावांनो, सध्या आपले गणपती बाप्पाचे आगमन झालेलं आहे घरात. आता थोडंसं इथं त्याचे पूजन होणार. काय कवर काढ रे शांती, कवर काढ. हा, आता सध्या बाप्पाचे आपले पूजन करतील गीता सुतार. हे पण ती सगळं जर तयार सांगेल त्याचं.
सॉरी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
अरे दादा, टोपी कुठे ठेवली होती त्याला?
मला का माहित.
गाडी वारून उडून झाली म्हणून हे केली होती. बापरे, हा पाक शिता अंगात कशी. हे टोपी दे ना म्हणा दादाला, कुठे ठेवली?
दादा तिकडे गेलाय. लिंबू आणायला.
अरे मग गणपती बाप्पाच्या पाया लावायचं.
गणपतीला लाव, कपाळाला, त्याच्या कपाळाला लाव.
आणि मला टीका लाव कपाळाला.
ते आता आहे ना त्यांच्या सगळ्यांच्या कपाळाला लाव.
नाम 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 नाम.
नाम नाही, टीका लावा टॅलेंट.
नीट कापून टाक ना त्याच्यावर.
म्हणजे ब्लॉग मध्ये छान दिसतं. दादा टोपी दे ना यार.
या की टीका काढायचंय ना.
बस बस बस. आवड तू गाडी उडून जाते ना टोपी म्हणून काढली मी.
ते जरा आता मला करू दे.
आला आता टोपी दे ना.
थांबा.
गणपती बाप्पा,
हो
गणपती बाप्पा
मोरया.
हो.
मंगल मूर्ती.
मोरया.
दागिने बी नाही, ते माझ्या गाडीतलं निघायचं ते.
राहू दे, असू दे.
या इकडं या की.
नको नको, नाही तू लावलाय लावलाय
टिक्का टिक्का टिक्का.
त्याला बी लाव, त्याला बी लाव.
लावलाय लावलाय, मी नाही. कपडे पडे मला घालून जायचे ते.
नाही नाही, मी लावून आलो.
हा.
मला नको टिक्का.
जा टोपी घे, टोपी दे, टोपी घे.
कुठं?
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. पाय मातीच आहेत, थांबा.
ह्याच्यावर ठेवायची.
गणपती बाप्पा मोरया,
अहो ते असू द्या.
बरं, लय पुढे जाऊ नका, तिकडे जाऊ.
गणपती बाप्पा मोरया.
सर सर चला
सरकी
पण दरवर्षी आपण गादीचीच
डेकोरेशन बघू, करणचं डेकोरेशन.
अजून लाइटिंग नाही, डेकोरेशन करायची.
जोडतोय, गादीची चालतोय दरवर्षी.
सर माग मग कसली पाहिजे तुला? मोर दिसत नाही माग.
कुठे आहे मग?
ठेव काय.
गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडी मुकुट शोभतो बरा, रुंजुनते न पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिमळ मंगना, सरळ वक्र सोन त्रिनयना, दास रामाचा वाटपाय सदना, संकटी पावावे निवारे रक्षावे वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना
जय देव जय देव. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
भगवान सदा सर्वदा
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको
श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा, गातो तुझा योग मुद्रा. नेत्री नयरे तुझ विना कधी भेटशी मधला समुद्रा.
चला.
ज्या त्या स्थळी जे मन आहे माझे, त्या त्या स्थळी निज रूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे सद्रूप आहे तुझ दोन्ही.
देवा परम समर्था दीन दयाळा
प्रभू जगन्नाथा, आलो शरण तुला मी ठेवितो पदी
माता.
जय देव रघुवीर समर्थ गुरुदेव दत्त. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.